तुमचं वय काय मला फक्त जाणून घ्यायचंय.
आता तुम्हाला खरा अर्थ सांगतो, माझं आणि शरदचंद्रजी पवार साहेबांचं वय अख्ख्या महाराष्ट्राला कधीच कळलेलं नाही, कारण त्यांच्याकडे बघून वाटत नाही. त्यांची 12/12 जन्मतारीख आहे आणि माझी 25/12 आहे.
हां.
त्यामुळं ते आणि मी आमच्या वयांचं काय अंदाज कोणी बांधू शकत नाही, पण माझं 21 वय आहे.
पण या 21 वर्षात म्हणजे हे फार लहान वय. या लहान वयात इतकं यश, म्हणजे आत्ताच तुम्ही म्हणालात की खूप कामं आहेत माझ्याकडे आणि सगळ्यांपेक्षा जास्त काम मी करतोय. इतकी प्रसिद्धी येते.
एक प्रश्न दुरुस्त करतो, म्हणजे ना सगळ्यांपेक्षा म्हणजे जे ट्रोल करतात त्यांच्यापेक्षा, हां, बाकी फिल्म इंडस्ट्रीपेक्षा नाही आहे.
हो. त्यांच्यापेक्षा जास्त काम.
ते म्हणजे घनश्यामजी तुम्ही डायरेक्ट हवेत गेले हे फिल्म एवढे नाही, पण ट्रोलिंग करण्यापेक्षा की ग्रामीण भागात राहून एवढं करणं सोपं वाटत नाही. कारण आईबापाला एक आधार देणं असतो. जेव्हा मुलगा त्याच्या वयात येतो, आपल्याकडे म्हणे 16, 17, 18 या वयात जर मुलगा आला तर आईबापांना फुल ना फुलाची पाकळी काहीतरी कमवून देणं गरजेचं असतं, आईबापाच्या जीवावर नसते. तर त्या उद्देशाने मी शेतीतली कामं करू शकत नाही, तर इकडं मला अशी कामं येतात, हे असं सांगायचं आहे.
अगदीच. पण या 21व्या वयात इतकी प्रसिद्धी, इतकं यश, इतके लोकं ओळखतात, इतकी फॅन फॉलोइंग आहे, हे सांभाळणं कसं जमतं? कारण का कसं असतं या वयात तसं बघायला गेलं तर लहान आहे वय.
बरोबर
इतकी समज आली आहे तुमच्यात जी लहानपणापासून आम्ही व्हिडिओ बघत आलोय तुमचे.
बरोबर.
हे यश सांभाळणं आणि ग्राउंडेड राहणं, जमिनीवर राहणं कसं जमतं?
कसं असतंय, मी ग्राउंडवर राहताना माझा एकच विचार आहे, मला शेतकऱ्यांनी सर्वसामान्य माणसांनी मोठं केलं आहे आणि मला त्यांच्यासाठीच जगायचं आणि त्यांच्यासाठीच. आता मी अभिनेता असेल वगैरे काय असेल हे मला अजिबात वाटत नाही. माझा फॅन फॉलोअर्स टीका करणारे तेवढेच आहेत, पण जेव्हा मी अडचणीत असतो तेव्हा साथ देणारे बी तेवढेच आहेत. म्हणजे एकीकडे बोलतात पण खांद्याला खांदा देऊन उभं राहतात. माझं एक तत्व आहे, कोणी बघा, आताही माझी क्वालिटी बघा, मला रात्रीच्या 10ला जरी कॉल आला तरी मी प्रत्येक कार्यकर्त्याचा रिसीव्ह करतो. हा भलेही तो मला कॉल केला म्हणतो साहेब झोपलात का? आता रातच्या 10ला माणूस काय करतो, झोपतोच ना, भलेही, पण त्याचेही विचार आणि प्रत्येकापर्यंत मी म्हणत नाही की मी प्रत्येकापर्यंत जातो पोहोचतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या लेकरावर महाराष्ट्राची लय कृपा आहे. आपण बोलतो म्हणलं, जो बोलतो तो चुकतो, आणि जर माझ्याकडून काही चुका झाल्या तरी जनता सुद्धा सांभाळून घेते की चला आपलंच लेकरू आहे, आपलाच भाव आहे, चला पुढं नेऊया. म्हणून मला कधी कोणी मागं खेचलं नाही घरच्यांपासून, तर आज महाराष्ट्राने साथ दिली. त्यामुळं हे यश माझं नाही, हे यश माझं एकट्याचं नाही, हे यश अख्ख्या महाराष्ट्रातल्या जनतेचं आहे आणि त्यांच्या कुटुंबाचं आणि माझ्या कुटुंबाचं यश आहे. हा फक्त ghanshyamdarwade तुम्हाला दिसतोय, पण ghanshyamdarwade मागं बरेच जण काम करतात. म्हणजे लहान व्यक्तीमातून तर 80 वर्षाच्या व्यक्तीपर्यंत सगळेजण आशीर्वाद देतात.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.